Spardhaparisha digital study, 20 जानेवारी 2025. दिनविशेष आणि चालू घडामोडी. 20 जानेवारी 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1788, इंग्लंडमधून हद्दपार केलेले गुन्हेगार ऑस्ट्रेलियातील न्यू साऊथ वेल्सच्या किनाऱ्यावर उतरले. 1841, युनायटेड किंगडमने हाँगकाँगचा ताबा घेतला. 1937, फ्रँकलिन डिलानो रुझवेल्ट यांनी अमेरिकेचे 32वे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली. यानंतर 20 जानेवारीला राष्ट्राध्यक्ष शपथविधीची प्रथा सुरू झाली. 1944, ब्रिटनच्या रॉयल एअर फोर्सने बर्लिनवर 2300 टन बॉम्ब टाकले. 1948, महात्मा गांधींची हत्या करण्याचा चौथा प्रयत्न झाला. 1957, आशियातील पहिली अणुभट्टी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते राष्ट्राला अर्पण केली. 1963, चीन व नेपाळ यांच्यात सरहद्दविषयक करार झाला. 1969, क्रॅब नेब्युलामध्ये प्रथम पल्सार दिसला. 1998, पंडित रविशंकर यांना पोलार संगीत पुरस्कार जाहीर. 1999, गिरीश कर्नाड यांना ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर. 2009, बराक ओबामा अमेरिकेचे पहिले कृष्णवर्णीय राष्ट्राध्यक्ष बनले. जन्मदिवस. 1775, आंद्रे मरी अँपियर, प्रसिद्ध फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ. 1861, काशीबाई गोविंदराव कानिटकर, मराठीमधील पहिल्या स्त्री कथा कादंबरीकार. 1871, सर रतनजी जमशेटजी टाटा, टाटा घराण्यातील प्रसिद्ध उद्योगपती. 1889, मसुक महाराज, महान देशभक्त. 1898, कृष्णराव फुलंब्रीकर, गायक व नाट्य अभिनेते. 1930, बझ आल्ड्रिन, चंद्रावर पाऊल ठेवणारे दुसरे अंतराळवीर. 1960, आपा शेर्पा, 19 वेळा माउंट एव्हरेस्टवर यशस्वी चढाई करणारे गिर्यारोहक. मृत्यू. 1891, राजा डेव्हिड कालाकवा, हवाईचे राजा. 1936, राजा जॉर्ज पाचवा, युनायटेड किंगडमचे राजा. 1951, ठक्कर बाप्पा, समाजसेवक. 1980, कस्तुरभाई लालभाय, उद्योगपती व राष्ट्रवादी विचारसरणीचे नेते. 1988, सरहद्द गांधी खान अब्दुल गफार खान, स्वातंत्र्य सैनिक व पश्तून नेते. 1993, आँड्रे हेपबर्न, अँग्लो डच अभिनेत्री. 2002, रामेश्वरनाथ काव, भारतीय गुप्तचर संस्था रॉचे संस्थापक अध्यक्ष. विशेष दिवस. 1. पँगोलिन संवर्धन दिन. पर्यावरण आणि जैवविविधतेसाठी महत्त्वाच्या पँगोलिन प्रजातींचे संरक्षण आणि संवर्धन यासाठी भारतात विशेष कार्यक्रम आयोजित केले जातात. 2. वर्ल्ड स्नो डे, जागतिक बर्फ दिवस, आंतरराष्ट्रीय स्की फेडरेशनद्वारे जनजागृतीसाठी साजरा केला जातो. या दिवशी बर्फाशी संबंधित क्रीडाप्रकार आणि पर्यावरण संवर्धनावर भर दिला जातो.
20 जानेवारी 2025 चालू घडामोडी. 1. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो 2025. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 17 जानेवारी 2025 रोजी नवी दिल्ली येथे इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो 2025 चे उद्घाटन केले. हा कार्यक्रम भारतातील मोबिलिटी क्षेत्रातील प्रगती आणि नवकल्पनांचे प्रदर्शन करण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. या प्रदर्शनामध्ये इलेक्ट्रिक वाहने, सार्वजनिक वाहतूक, स्मार्ट मोबिलिटी आणि हरित ऊर्जा यासंबंधीची तांत्रिक प्रगती मांडली जाणार आहे. 2. ॲट्रॅक्स क्रिस्टेनसेनी. अट्रॅक्स क्रिस्टेन्सेनी ही एक कोळ्यांची स्पायडर प्रजाती आहे. ती विशेषतः तिच्या विषारितेमुळे ओळखली जाते. हा प्रकार विशिष्ट प्रदेशांमध्ये आढळतो आणि त्यावर सध्या संशोधन सुरू आहे. 3. इस्रोचा स्पा the x प्रकल्प. इस्रो, भारतीय अंतराळ संशोधन संस्था ने स्पेस डॉकिंग प्रयोग स्पा the x यशस्वीरित्या पूर्ण केला. स्पेस डॉकिंग म्हणजे दोन वेगवेगळ्या अंतराळ यानांना अंतराळात एकत्र आणण्याची प्रक्रिया पूर्णविराम. या यशामुळे भारताने स्वायत्त डॉकिंग करणाऱ्या देशांच्या एलिट क्लबमध्ये प्रवेश केला आहे. हा प्रयोग भविष्यातील भारताच्या मानवयुक्त अंतराळ मोहिमांसाठी गगनयान महत्त्वाचा आहे. 4. भारत सिंगापूर राजनैतिक संबंधांचे 60 वर्षे पूर्ण. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भारत आणि सिंगापूर यांच्यातील राजनैतिक संबंधांच्या 60 वर्षांच्या वाटचालीच्या स्मरणार्थ एक लोगो अनावरण केला. भारत आणि सिंगापूर यांच्यातील संबंध द्विपक्षीय व्यापार, सांस्कृतिक आदान प्रदान आणि प्रादेशिक स्थैर्य यासाठी महत्त्वाचे मानले जातात. 5. महिलांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअप्ससाठी शिकोहॉट 3.0. पंजाब सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि महिला उद्योजकता वाढवण्यासाठी शिकोहॉट 3.0 हा उपक्रम सुरू केला आहे पूर्णविराम. यामध्ये महिलांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअप्ससाठी तांत्रिक मदत, मार्गदर्शन, आर्थिक सहाय्य आणि बाजारपेठेत प्रवेश दिला जाणार आहे. 6. ICC पुरुष खेळाडूचा महिना पुरस्कार, डिसेंबर 2024. जसप्रीत बुमराह याला डिसेंबर 2024च्या ICC पुरुष खेळाडूचा महिना पुरस्कार मिळाला. त्यांनी आपल्या वेगवान गोलंदाजीने भारताला महत्त्वाच्या सामन्यांमध्ये विजय मिळवून दिला. हा पुरस्कार त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीची पोचपावती आहे. 7. खो खो विश्वचषक 2025. खो खो विश्वचषक 2025चे आयोजन नवी दिल्ली येथे होणार आहे पूर्णविराम. खो खो हा भारताचा पारंपरिक खेळ असून या स्पर्धेमुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर या खेळाचा प्रसार होईल. अशाच नोट्स मिळविण्यासाठी आताचा आपल्या स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडीला फॉलो किंवा सबस्क्राईब करा. धन्यवाद.